काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. मायबाईंचे सर्वात लाडके चिरंजीव म्हणून वाढलेले वामन यांचं भाग्य आज पूर्णत्वाने उदयास आलं होतं. एकाच वेळी विनासायास प्रेमळ अशा माय, बाप, बंधू व सद्गुरूंचा लाभ त्यास झाला. देसाईंनाही हे सर्व पाहून अतिशय आनंद झाला. पुढे दोन अडीच वर्ष बाबांजवळच त्यांचा संस्कृतचा अभ्यास झाला. पुढे श्री रामानंद महाराज त्याला रिसोडला श्री सखाजी शास्त्रींकडे घेऊन गेले व हा माझा आहे असं सांगून त्यांना शास्त्राध्ययन करण्यासाठी त्यांच्याकडे ठेवले. तिथे वेद, शास्त्र व श्रीमद् भागवताचा त्यांचा सखोल अभ्यास झाला. त्यांची बुद्धी अतिशय तीक्ष्ण होती. स्वभाव अत्यंत प्रेमळ होता. त्यांची वाणी अत्यंत गोड, मृदू व प्रेमरसाने ओथंबलेली होती. श्रीमद् भागवतावर त्यांचं विशेष प्रभुत्व होतं. त्यांचं भागवतावरील निरूपण ऐकणारे श्रोते मंत्रमुग्ध होत असत. सखाजी शास्त्रींकडे आचार्यांचं अध्ययन सुरू असता कुठे यज्ञयाग व धार्मिक कार्यक्रम असले म्हणजे सखाजी शास्त्री त्यांना बरोबर घेऊन जात असत. त्यांचं आचार्यांवर खूप प्रेम होतं. काही दिवसांनी तिथे त्यांना आम्लपित्ताचा विकार जडला. काहीही खाल्ले तरी उलटी होत असे. तेव्हा शास्त्रींनी त्यांना श्री रामानंद महाराजांकडे जालन्यास पाठविले. आचार्यांना तेथील रामप्रसादाने बरे वाटू लागले, परंतु तरीही श्री रामानंद महाराज म्हणाले, शिपायाकडून जर काम होते तर मालकास उगाच त्रास का द्यावा? असं म्हणून त्यांनी भुसावळला मोकाशी वैद्यांकडे घेऊन गेले व त्यांचे औषध सुरू केले. साधारण एकोणीसशे वीस एकवीस सालची गोष्ट असेल. वैद्यांनी त्यांना औषध घेण्यासाठी तिथेच सहा महिने राहण्याचा सल्ला दिला होता. त्याप्रमाणे भुसावळला एक छोटंसं घर पाहून आचार्य आणि त्यांची व्यवस्था पाहण्यासाठी म्हणून मथुराबाई उर्फ नानी वहिनींना त्यांच्याजवळ ठेवले. तेथे त्यांना पथ्य म्हणून रोज दोन्ही वेळ केवळ ताकभात खावा लागे. या व्यतिरिक्त इतर काहीही खाणे पूर्णतः वर्ज्य होते. त्याप्रमाणे नानी त्यांना रोज ताजं ताक भाताबरोबर देत असत. बरेच दिवस औषध व पथ्य व्यवस्थित सुरू होते. तब्येतीतही सुधारणा दिसत होती.
एक दिवस नानींनी स्वतःला खाण्यासाठी म्हणून धपाटे केले आणि धुणे धुण्यासाठी म्हणून नदीवर गेल्या. इकडे धपाटे केलेले पाहून आचार्यांना ते खाण्याचा मोह झाला. त्यात वहिनी घरात नव्हत्या, त्यामुळे आचार्यांना धपाटे खाण्याची आज चांगलीच संधी मिळाली. धपाटे खावे वा न खावे याचं द्वंद्व मनात सुरू झालं. कुपथ्य करू नये असंही एकीकडे वाटत होतं. परंतु रसना कुपथ्यासाठी बंड करू लागली व शेवटी विजय होऊन ताक धपाटे खाऊन त्यांनी अपथ्य केलेच. शेवटी त्या खाण्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. अगदी अल्पावधीतच त्यांना उलट्या जुलाब सुरू झाले. नानी वहिनी त्यांची ही अवस्था पाहून घाबरून गेल्या व त्यांनी तात्काळ वैद्यांना बोलावून आणले. वैद्यांनी घरात आल्याबरोबर काय खाल्लं म्हणून आचार्यांना विचारलं. त्यांनी कुपथ्याचं सांगताच वैद्य अतिशय संतापले व म्हणाले, मरा आता, मी आता काहीच करू शकत नाही. जिव्हेवर थोडासुद्धा संयम ठेवता येत नाही तुम्हाला. असं म्हणून वैद्य आले तसेच निघून गेले. वैद्य निघून गेल्यानंतर मात्र आचार्य फारच घाबरले. त्यांना डोळ्यांसमोर आपलं मरण स्पष्ट दिसू लागलं. आता एका रामानंदा वाचून आपलं कोणीही रक्षण करू शकत नाही असं वाटून त्यांनी कळवळून श्री रामानंद महाराजांचा धावा सुरू केला. ते मनोमनी श्री महाराजांना म्हणतात, गुरुराया, मी मरणाला मुळीच घाबरत नाही. परंतु महाराज, आपण पंधरा दिवसातून चौदा दिवस उपवास करणारे आणि मी त्याच महाराजांचा एक शिष्य केवळ खाण्यापायी कुपथ्य करून मेला हा कलंक लागू नये असं मला वाटतं. म्हणून महाराज, कृपा करून मला यावेळी वाचवा. मी पुन्हा म्हणून असं अपथ्य करणार नाही व जगण्यासाठी म्हणून पुन्हा आपणाला कधीच प्रार्थनाही करणार नाही, अशी विनंती केली. त्यांची ती करुणवाणी ऐकून करुणाघन असणारे श्री रामानंद महाराज रात्री दहाच्या सुमारास भुसावळ येथे त्यांच्या घरी आले. दारावरील थाप ऐकून नानींनी दार उघडले तो प्रत्यक्ष महाराज पुढे उभे. महाराज आचार्यांजवळ आले व म्हणाले, मोकाशी वैद्यांकडून औषधाच्या पुड्या आणल्या आहेत. औषध व्यवस्थित घ्या आणि आता पुन्हा म्हणून अशी वेळ कधीच येऊ देऊ नका. त्यांना सर्व पुड्या काढून दिल्या व परत औषध व्यवस्थित घेण्याचे सांगून महाराज त्याच रात्री परत निघून गेले. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी लगेच औषध घेतले. त्या औषधाने त्यांचे उलट्या जुलाब तात्काळ बंद झाले व थोडी स्वस्थता वाटून त्यांना त्या रात्री छान झोपही लागली. तिकडे मोकाशी वैद्यांना आपण काल आचार्यांना औषध न देण्याचा व त्यांच्याशी नको ते बोलण्याचा पश्चाताप झाला व त्यामुळे ते दुसऱ्या दिवशी सकाळीच औषध घेऊन आचार्यांकडे आले व तब्येतीचे विचारू लागले.
तसे आचार्य उठून बसले व म्हणाले, श्री महाराजांबरोबर आपण काल पाठविलेल्या औषधाचा तात्काळ गुण आला. उलट्या जुलाब लगेच बंद झाले आणि झोपही छान लागली. त्यांच्या या बोलण्याचा अर्थ वैद्यराजांना काहीच कळेना. त्यांनी औषधीच्या पुड्या उघडून पाहिल्या आणि म्हणाले, या पुड्या मी दिलेल्या नाहीत आणि औषध घेण्यासाठी श्री रामानंद महाराजही माझ्याकडे आले नव्हते. वैद्यराजांचे हे वाक्य ऐकून नाना वहिनी दोघेही आश्चर्यचकित झाले. आचार्यांच्या व वहिनींच्या तोंडून सर्व हकीकत ऐकून आचार्य व वैद्यराजांनी दोन्ही हात जोडून व जमिनीवर मस्तक ठेवून तेथूनच श्री रामानंद महाराजांना नमस्कार केला. दुसऱ्याच दिवशी आचार्यांनी जालन्याला रामभाऊ शौचेंना पत्र लिहून श्री महाराज सध्या कोठे आहेत म्हणून चौकशी केली तेव्हा त्यांनी महाराज गेल्या एक महिन्यापासून रामकार्यार्थ कोकणात गेले असून अद्याप परतले नसल्याचे कळविले. श्री महाराजांची लीला बघून आचार्यांना अत्यंत गहिवरून आलं व ते महाराजांना मनोमन वंदन करून म्हणाले, महाराज, आता असा त्रास मी आपणाला पुन्हा कधीच देणार नाही. पुढे त्यांची प्रकृती चांगली झाली व ते जालन्याला राम मंदिरात आले. असो. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराजांनी थोरल्या महाराजांना तीर्थस्वरूप श्री वामनाचार्यांच्या आजारपणाविषयी सांगितले. त्यावर थोरले महाराज काय म्हणाले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.